समाजासाठी प्रयत्न करत असतो. म्हणून आज आपले अक्षय हजारे यांचं गोरगाव रोडला किराणा मॉलचं दुकान आहे. त्यांचं पहिलं छोटं दुकान होतं. त्यांनी छोटं दुकानाचं मोठं दुकान क- कसं झालं याच्यात काही त्यांचे अनुभव आहे. आणि बरेचसे आपले दुकानदार आहेत, ते किराणा व्यापारी आहेत, ते छोट्या प पद्धतीत अजूनच काम करतात आणि जर त्यांना मा- मार्गदर्शन नाही मिळत तर आयुष्यभर ते तसंच काम करतील.
हा, नाही नाही, वरती हे ते वरचं म्हणजे त्याच्यासाठी फोन होता.
तर यांचं जी आधुनिक प पद्धत आहे त्याचबरोबर हे यांचं अ, शेतीचं पण मोठं काम आहे, विराज ॲग्रो सर्व्हिसेस म्हणून.
नाही नाही, हा तिथं फक्त
ते अ, आपल्याला एक दहा दहा पंधरा मिनिटात फक्त आपल्याला त्यांचं मा- मार्गदर्शन करतील आणि याचाच व्हिडिओ आपण बनवून अ, आपल्या याला टाकू व्हॉट्सअपला आणि आपल्या संपूर्ण स- समाजापर्यंत आपण पा- पाठवायचं काम करू.
ॲड्रेस पनवेलचा न्यू नवीन रोड, पनवेल चाळ, पनवेल. हा, संपर्क चालेल. आणि अजून काही काही
अ, सर्वप्रथम धन्यवाद की बाबा मला माळी समाजाचं एक चांगलं काम करण्याची संधी राजभवने अवेलेबल केली.
हा हा, त्याप्रमाणे चालू
आणि एक सगळ्यात पहिले आनंद मला हा की नाही का बाबा माळी समाजासाठी पहिले हे कार्यक्रम असे होतात हे आत्ताशी कळालं आणि हे कार्यक्रम व्हायला पाहिजे.
इथूनच आपण थोडं.
ते बाकीचे इतर समाजांचे भरपूर होतात, मारवाड्यांचे होतात, शिंद्यांचे होतात, तर आपण पार्टिसिपेट होत नाही, ते आपलं दुर्लक्ष राहतं. मराठा समाजावर आहे तर माळीचं होतं आहे, हे सगळ्यात पहिले मला आनंद त्याचा गोष्टीचा. सर्वप्रथम त्यांचा मला फोन आला, नंतर मग मला लक्षात यायना की नेमकं काय चाललंय काय नाही.
हॅलो.
अं, ठीक आहे, मला त्यांना मी ओळखतो तसं बाजूला बाहेरून ओळखतो, त्यांनी सांगितलं की अशा अशा गोष्टी आहेत.
हा
अच्छा ठीक आहे, माझा अनुभव जो काय आहे तो तुम्ही शेअर करतो.
हा, लिहिलं. बोला ना आता लिहिलं.
तसं पहिले तर ही गोष्ट काय, ही मीटिंग नाही आहे काय नाही, ही चर्चासत्र आहे. तर हे व्यवसायामधून एक साधारण तिसरी चौथीपासून आहे, तर त्यामुळे मला धंद्याचं नॉलेज लागलेलं आहे आणि ते मी डायरेक्टली मार्केटमध्ये आता उतरवायचं तुम्हाला मी एक पाच मिनिटामध्ये दहा मिनिटामध्ये तुम्हाला सांगणार. पण सर्वप्रथम तुम्ही तुमच्या अडचणी पहिले मला सांगा की नेमकं किराणा दुकान असो किंवा कोणत्या धंद्यामध्ये काही असो, त्या अडचणी पहिले काय आहेत त्या मला एक एक जर सांगितलं ना तर मला ते लक्षात येईल की बा तुमच्या अडचणीमध्ये मला मार्गदर्शन कसं करता येईल. मला अडचणी सांगा चला, त्याच्यात असं मी तुमच्या मुलासारखाच आहे, मला पहिले अडचणी सांगा की बा धंद्यामध्ये अडचणी काय काय येतात आणि एकदम फ्री ऑफ हँड सांगा. कुणी पण सांगा, असं काय नाही लाजू नका काय नाही. मला पहिले अडचणी सांगा की बा धंद्यामध्ये अडचणी काय येतात, किराणा असो, तुमचं कार्पेटचा असो किंवा कसला असो काही असो. की माझं शिक्षण ॲग्रिकल्चर असून मी एम बी ए असून पी एच डी होल्डर आहे, त्यामुळं मला धंद्याचं पण आहे आणि एज्युकेशन नॉलेज पण आहे. तर एम बी एमध्ये मला जे काही गोष्टी आपण ज्या गोष्टी मारवाडी लोकं करतात त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं आपण मराठी माणूस किंवा माळी माणूस नेमकं चुकतोय कुठं किंवा तो दुसरीकडे भरकटतोय कुठं, तर ह्या गोष्टी मला तुम्हाला सादरीकरण करायच्या आहेत. ह्याच्यातून तुम्हाला पाच टक्के दहा टक्के जरी तुम्ही केल्या की तुमची ग्रोथ येते, ही काय ह्याच्यामध्ये नाही आहे. पहिले आपले कपडे धोतराचे होते, आता आपण पूर्ण पॅन्ट शर्ट आलो, बुटावर आलेलो आहे आणि पूर्णपणे काळे केस करून आज मार्केटला चाललेलो आहे. तेव्हा लोक आपल्याकडे येत आहेत. ही एक प्रकारचा ड्रास्टिक चेंज आहे. तर हा चेंज फक्त वेगळ्या रूपात कसा आणता येईल, तर त्याच्यासाठी मला तुमच्या अडचणी समजून घ्यायच्या आहेत. कुणी सांगा अडचणी काय काय येतात ते.
स्टाफ भेटत नाही, हां, म्हणजे बरेचसे अडचणी असतात ना.
स्टाफ भेटत नाही, बरं अजून स्टाफ,
त्याच्यानंतर आपले बरेचसे दुकानदार असतील, ते इतर दुकानात का जाते तर तिकडं त्यांच्यापेक्षा त्यांना स्वस्त माल मिळतो.
बरोबर, हां ठीक आहे. अजून?
अशा बऱ्याचशा अडचणी असतात.
अजून मार्केटिंग कसं करायचं महत्त्वाचा मुद्दा.
बरं, अजून? ओके, अजून?
दुसरं म्हणजे आता नवीन दुकान चालू करायचं
आणि
हां
तर गव्हर्मेंटतर्फे काय सबसिडी वगैरे, फायनान्स असं काहीतरी नि
हां अजून?
फायनान्सचं कसं, सुरुवात फायनान्स कसं करायचं?
फायनान्सचं कसं आहे?
तुम्ही तिकडे बघितलं पहिले पुढं. अजून? हां, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
नाही, मी नाही बघत.
अजून?
मी नाही.
अजून? बस एवढ्याच अडचणी येतात, याच्या उपर काय अडचण नाही.
हां.
एकदा दुकान चालू केलं समजा, आपले पुढं प्रॉडक्ट कसे काय विकले जातील, मार्केटिंग कसं काय होईल आपलं?
बरं, मार्केटिंग तुमच्या काय अडचणी?
हां.
तुम्ही नवीन व्यावसायिक असताल किंवा दुकानावर असताल का नाही?
कंपनी.
कंपनी
नोकरीवाली आहेत सगळे आता.
ते नोकरीवाले.
ते नोकरीवाले आहे. मी पण नोकरच होतो. मी सव्वा लाख रुपये पगार सोडून बसलो. मी पण माझ्याकडे रोज बारा पोरं कामाला, कोल्हापूर, सातारा, सांगली, मी चार जिल्ह्याचं काम मी पूर्णपणे करायचो, प्रोडक्ट विकायचो ॲग्रिकल्चर लाईनमध्ये. ते सोडून मी आता या व्यवसायाकडे वळलो. मला काय अडचण आहे, तुमच्या अडचणी मी समजून घेतल्या. सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय करताना संयम लय महत्त्वाचा आहे आणि आपलं तोंड लय महत्त्वाचं आहे. काय होतं की बुवा आज आपण मारवाड्यांकडे जातोय, शिंदेकडे जातोय, ते लोक आपल्या प्रत्येक गोष्टीची पूर्णपणे काळजी घेतात, त्या कस्टमरची ती गोष्ट परत आणून द्यायचा प्रयत्न करतात. आपण तिथं चुकतो, आपल्या प्रोडक्ट डिस्प्लेकडे चुकतो, आपण तिथं मांडणी व्यवस्थित करत नाही. ह्या सगळ्या त्याच्या मुद्द्यावर मी हे सगळं सारांश तयार केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा मी याच्यामध्ये भांडवलाचा घेतो. बऱ्याचशा लोकांचा भांडवलाचा मुद्दा असतो. तुम्ही तसा विचार विषय विचार विचारला की एक साधारणतः की भांडवल कसं उभं करायचं.
येस.
भांडवल उपलब्ध करण्यासाठी काय होतं की सगळ्यात महत्त्वाचे आपली परतफेड करण्याची दानत पहिले स्वतः वैयक्तिक पाहिजे. ती दानत आपल्यात नाही. आपल्याला फुकट खायची सवय पहिले लागलेली आहे. आपल्या खिशातला पैसा तसंच ठेवायचा आणि दुसरीकडे करायचा. त्याला व्याज असतं, त्याला इंटरेस्ट असतो, त्याला कागदपत्र असते, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. सुरुवातीला आपल्या खिशातली दमडी पहिले इन्व्हेस्टमेंट करावं लागतं, तेव्हा तुम्हाला बँक म्हणते की मी तुम्हाला एक डायरेक्टली लोन द्यायला समर्थ राहतो. आता लोन दिल्यानंतर आपण काय करतो, डायरेक्टली काय करतो, पैसे इकडचे घेतो आणि इकडचं भरतो, खड्डा करतो, जो खड्डा बुजवतो, पण ह्या धंद्याला घोडा लागतो. या सगळ्या गोष्टीकडे आपण कायम दुर्लक्ष करत चाललेलो आहे. त्यामुळं आपल्या समाजात कोणी लोन देत नाही किंवा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, P M A G P, C M A G P I, Mudra, नंतर सूक्ष्म मुद्रा, या सगळ्या स्कीमा दहा लाख रुपयाच्या आसपास हे साधारणतः गव्हर्नमेंट दहा टक्के ते बारा टक्के फुकट आपल्याला वापरायला देते. पण याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. मग ह्याच्यासाठी लागणारी जी कागदपत्रे असतील तर आपण पहिले सिबिलला मार खातो. सिबिलला मार का खातो? आपण डायरेक्टली काय करतो, आपण कोणाकडे जामीन होऊन जातो, आपल्याकडे जागा नसती किंवा नॉलेज नसतं. नॉलेज कोणाकडून घ्यायला आपल्याला लाज वाटते समोरच्याकडे किंवा साधारणतः बा आपल्याकडे पडोळे साहेबांकडे पाच मिनिटं जायला लाज वाटते, ती आपली परीक्षा बघते. पहिले बिनलाज व्हावं लागेल. आपण बिनलाज ज्यावेळेस होऊ त्यावेळेस आपण लोकांपर्यंत तिथं पोहोचू, तेव्हा डॉक्युमेंटेशन पूर्ण करू, तेव्हा आपल्या दारात बँक येईल, मग बँक पहिले जस्टिफाय करेल, तेव्हा ते भांडवल उपलब्ध होईल.
पहिले सांगितलं भांडवलाचा मुद्दा मी पहिले इकडे क्लिअर करतो. बँका आपल्याला पूर्णपणे दहा ते बारा टक्क्यावर उतराव द्यायला चांगल्या गोष्टी येतात. पण त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी काय आहेत? पहिली जागा आहे, ही जागा आपल्याला भाड्याने घ्यायची. पण आपलं पहिले सगळ्यात मुद्दा पहिले पाहिजे की एक सगळ्यात महत्त्वाचं आपण धंदा कोणता करणार हे आपल्याला कळायला पाहिजे. तुम्ही तुम्ही मार्गदर्शन ठेवलं साहेब याचं किराणा दुकानाचं, ह्याच्यामध्ये मी ऑल टाईप घेतलेले आहेत. म्हणजे कोणताही धंदा असो, तुमचं कोणतं नॉलेज असो, काही असो, माझं नॉलेज मी पहिले किराणाचं होतं, मी किराणा एस्टॅब्लिश केलं, ॲग्रिकल्चर लाईनमध्ये अनुभव होता, मी ॲग्रिकल्चरमध्ये टाकला. आता मी कॉटन पण खरेदी करणार आहे. तर मी कॉटन खरेदी करणार, मी वन स्टॉप सोल्युशन तयार केलं. आणि वन स्टॉप सोल्युशन म्हणजे साहेब एक लक्षात घ्या, तुम्ही माझ्या दुकानी गेला असताल, सुरुवातीला छोटंसं दुकान होतं. आज माझ्याकडे जवळपास सात ते पाच प्रकारची इंडस्ट्री त्याच्यामध्ये येतात. माझ्याकडे मेडिकल आहे, किराणा दुकान आहे, ड्रायफ्रूट सेक्शन आहे, अँटिक चॉकलेट्स येतात, डेअरी आहे, खेळण्याच्या वस्तू येतात, आईस्क्रीम पार्लर येतात. मी सगळ्या गिरायकांना काय केलेलं आहे, एका ठिकाणी अवेलेबल करून देत होतो. माझी सुरुवातीची जागा होती शंभर स्क्वेअर फीट होती, आज मी जवळपास दोन हजार स्क्वेअर फीट मला मध्यस्थी तयार करून दिलं. मग त्याच्यामध्ये मी काय केलं की बाबा प्रत्येक गोष्टी लोकांना अवेलेबल करून दिल्या. ज्यावेळेस सुरुवातीला माझ्याकडे मी ज्यावेळेस वाढलं, मला सगळा सेटअप पूर्णपणे आम्ही सेटअप तयार केला. सेटअप करायला माझ्याकडे फक्त दोनच रॅक भरल्या होत्या. मी छोटंसं दुकानामधून कोविड पॅच होता, त्या कोविड पॅचमधून बाहेर आलो, जेवढं होतं त्याच्यातलं लावलं. आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं ज्या ज्या काही गोष्टी मला गिराईक मागून येईल दिवाळीपर्यंत मी बराबर गिरायकांच्या पैशामध्ये डायरेक्टली पूर्णपणे डायरेक्टली जे जे लागत त्याला ना मी एक एकच वस्तू आणली. ते एक वस्तूचं दोन झाल्या, दोनच्या चार झाल्या, नंतर हप्ते झाले, पूर्ण डझन व्हॅल्यू झाली. डझन व्हॅल्यूचं कॅल्क्युलेशन पुढे आलं डायरेक्टली मी एका वस्तूचं समजा एक रुपयाला भेटत होती ती ऐंशी पाचशेला भेटायला लागली. मग ह्याच्यासाठी मला साधारणतः एक ते सहा महिने वेळ गेला, कारण की मी तेवढी ग्रीप पकडली. ग्रीप पकडली म्हणजे मी तेवढं पळालो तेव्हा त्या गोष्टी अवेलेबल झाल्या. आता माझ्या दुकानात कमीत गेला असता ना तर साधारणतः साठ हजार वस्तू पूर्ण चाकू होतात. हे सात वस्तू सात हजार वस्तू वगैरे गेल्या. मग ह्याच्या माध्यमातून एका वस्तूच्या ऐवजी दुसऱ्या गोष्टी दोन वस्तू घेतो, दुसऱ्याच्या ऐवजी चार वस्तू घेतो, चार वस्तूच्या पाच वस्तू अवेलेबल घेतो. मग हे वन स्टॉप सोल्युशनमध्ये तुम्ही maximum product maximum product maximum product तुम्ही जर अवेलेबल करून ठेवले ना तर गिऱ्हाईक तुमचं पुढे जाणार नाही. गिऱ्हाईक तुमचं पुढे जाणार. तुमचा भांडवलाचा मुद्दा वन टू वनमध्ये डिस्कस करू, काय अडचण नाही. पंधरा वीस मिनिटाचं सेशन होणार, कारण की करायचं म्हणजे दोन तास जाते मला. मॅक्झिमम प्रॉडक्ट अवेलेबिलिटी केलं ना तर कस्टमर काय करतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही म्हणलं ना ही बुवा छाती ठोकपणे तुम्ही दहा ही बाटली जर पंचवीस रुपयाला विकली ना तरी घेणार ती गिऱ्हाईक पंधरा रुपये नाही बघणार, कारण की काय करतात त्याला दहा वस्तू एकाच जागी भेटल्या. त्यामुळं डायरेक्टली ते कुठेही तुम्हाला काय म्हणणार नाही ते तुम्हाला की साहेब याची वस्तू एवढी का लावली म्हणायचा त्याचा अधिकार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही त्याच्या थोबाडीने जर तुम्ही जर तोंड जर गोड करून जर बोलले ना तुम्ही, तेव्हा तुमच्याकडे डायरेक्टली तो तुमची दारू पण पिईल. हे होतं, केल्याने होतं. तुम्ही वीस पंचवीस वर्षापासून अनुभव घेतलेला, जसं तुम्ही आता उदाहरणार्थ पुंड साहेबांनी कार्पेटचा व्यवसाय केला, इंजिनियर हाताला धरले, पुढे त्यांनी परत जे काय डिप्लोमा ते ते हाती धरले किंवा आर्किटेक्ट इंजिनियर धरले किंवा इंटिरियरवाले धरले, तेव्हा तो धंदा सेटअप झाला. आज मार्केटमध्ये तुम्ही किंग आहात. म्हणजे त्यावेळेस वाटत पण नव्हतं की मी हा धंदा करू शकतो का नाही, बरोबर आहे का नाही? तशाच प्रकारचं मला सुद्धा वाटत नव्हतं की बुवा हा धंदा मी सेटअप केला. कोविड पॅचचे एक उदाहरण सांगतो तुम्हाला साहेब की एकोणीसला कोविड आला, वीसला मार्केटमध्ये लॉन्च झाला. त्यावेळेस आपल्या नगरमध्ये फक्त गुरु सुपर मार्केट नावाचं एक फर्म होतं आणि दोन असे फक्त दोन होते सावळी सेक्शन होत होते.
हं.
आपल्या माळ्याचं एकही दुकान नव्हतं. आपण माळ्याचा कार्यक्रम घेतला, छाती ठोकपणे माळी हे सांगायला लाज वाटते आपल्याला, हा प्रॉब्लेम आहे. पण माळ्यांचं सगळ्यात मोठं जे शोरूम आहे ना ते मी तयार केलं, मी आणि अभिमानाने सांगतो ते. तर तुम्हाला मी म्हणजे मी नाही केलं, हे वडिलांची कृपा आहे, आमचा काय त्याच्यात रोल नाही. हे छाती ठोकपणे मला सांगायला काय वाटतं की मी एवढ्या प्रॉडक्ट सात हजार प्रॉडक्ट अवेलेबल करू शकलो, लोकांना त्या भागामध्ये माळी समाजाला पूर्णपणे मी अवेलेबल करू शकतो. त्यात पैसे हा स्वारस्य नाही, पैसे काम केल्याने येतच असते, त्यात नो स्वारस्य त्याच्यामध्ये. पण ह्या प्रॉडक्टमध्ये डायरेक्टली ह्या वस्तूचे पैसे ह्याच्यातून भेटले, ह्या वस्तूचे पैसे ह्याच्यातून भेटले, ह्या वस्तूचे पैसे भेटले. माझी ही बँकची सी सी आहे ना चार वेळा रिन्यू झाली. बँक मला म्हटली नाही की तुम्ही काय दहा लाख रुपये भरा आणि परत भरा. बँक मला काय नाही म्हणली, वर्षामध्ये मला दहा लाख रुपये जे करायचे, म्हणजे माझ्या दुकानाचा पन्नास लाख टर्नओव्हर झाला तर होऊन गेलं माझं सी सी. हे भांडवलाचा मुद्दा जो क्लिअर करायचा ना, आपले पैसे डायरेक्टली आपण त्याच त्याच्यामध्ये वापरले पाहिजे, तिथं आपण चुकतो. आपण काय करतो माहिती आहे का, पोरीचं लग्न करतो, पोराचं लग्न करतो, गाडी घेतो, हे करतो, त्याच्यामध्ये आपण घोडा लावून घेतो. आणि ह्याच्यामध्ये आपलं पूर्णपणे नजर जी फोकस, हा फोकस आपला डायव्हर्ट होऊन डायरेक्ट तिकडे जातो. दुकान देतो सोडून आपण आपले उद्योग करत बसतो. तर ज्या ह्याच्यामध्ये आपला फोकस तिकडून गेलं ना, तिथं आपण अडचणीमध्ये येतो. आता राहिला तुम्ही साहेब माहिती काही प्रश्न विचारला, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही मॅन पॉवरचा विचारला. पहिले मारवाडी लोक स्वतः पहिले आपापल्या माणसं वापरतात आणि डायरेक्टली मग माणसं कामाला लावतात आणि आपणच कामाला लावतो. आपल्याकडं स्वतः आपल्याकडं आपली टीम असते, पण आपण त्याचा वापर व्यवस्थित करत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जिथं आपल्याला एक साधारणतः दहा हजार रुपये, आठ हजार रुपये, चार हजार रुपये खर्च करायला येतो ना, याच्यामध्ये आपला निम्मा तोटा होतो. तोटा काय होतो माहिती का? चोरी, मालाचा फॉलोअप, माल सापडत नाही. या गोष्टीमुळे आपलं गिऱ्हाईक पण तुटून जातं. जिथं चार हजाराची यादी होती ना, तिथं फक्त दोन हजाराची यादी होती. हा फरक आहे. काही गिऱ्हाईक चार वेळा सांगावं लागतं, दुसऱ्या गिऱ्हाईकाला डायल्युशन होऊन जातं. चार गिरायक असले ती वस्तू सापडली नाही, ह्या गिरायकाकडे पण लक्ष, त्याच्याकडे लक्ष द्यायला, चोरी होती काय होती, तिथे जाता येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या घरच्या माणसांचा वापर करणं लय गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये आपला मॅनपॉवर येऊन जातं, आपला माणूस हा शिकून पण निघतो. याचा अनुभव मी स्वतः घेतला होता. वडिलांनी केल्यानंतर मी केलं, मी केल्यानंतर आईनी केलं, आईनी केल्यानंतर आमच्या घरातल्या सुना आल्या का, सुनांनी केलं, आणि सुनांनी केल्यानंतर जे लहान लहान नातवंड झालेत का, त्या नातवंडांना पण थोडी का होईना सवय लागली, माल आला लावला. या गोष्टीचं सगळ्यात महत्त्वाचं मॅनपॉवर आपल्या युटिलायझेशन हे आपल्याला आहे. शेतकरी हा शेती बाहेरून नाही करत, बाहेरून का कारण आज शेतकरी तोट्यात काय आहे, तो बाहेरून मजूर आणतो म्हणून तोट्यात आहे, कारण की त्याचा पूर्णपणे दहा ते पाचच्या वेळेमध्ये डायरेक्टली पूर्ण संसार होतो. त्याच्यामध्ये दोन तास माणूस झोपतो, मजूर एवढा सहा तासाच्या कामात काहीच होत नाही, चारशे रुपये नुकसान होऊन जातं. पण त्याच्याकडे जर तिची टीम जर असेल, तिची पोरं कुठे गेले आज नोकरी करायला तिकडे गेलेले आहेत. लक्षात घ्या, नोकरी करायला तिकडे गेल्यानंतर या धंदा लागणार थोडा.
लागला का? चुकतंय माझं, चुकत असेल तर मी सांगायचं पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यात मेन पॉवर ही आपल्या लोकांना शिकवा. आपला मॅन पॉवरचा, आपला आपला माणसाचा खर्च कमी होऊन जाईल, त्याच्यात ते शिकून जाईल. शिकून गेल्यानंतर त्याला वस्तू कळतील. वस्तू कळाल्यानंतर त्याला लागेल माणूस कोण येते, गिराईक येते, पाहुणा कोण येते तो त्याला कळून जाईल. त्याच्यानंतर त्याला किमती कळून जातील, त्याच्यानंतर त्याला पॅकिंग कळून जाईल, पॅकिंगचा डिफरन्स कळून जाईल. पॅकिंगचा डिफरन्स केल्यानंतर त्याला प्रोडक्टच्या अनेक प्रकारचे गिराईक काय मागते हे त्याला कळेल. हे कळाल्यानंतर जे पार्लेजीच्या बिस्किट पुढं आपल्याला घेता येत नव्हतं ना, आज पार्लेच्या ऐवजी आज अनेक प्रकार आलेले आहेत. हे त्या बाईला पण कळते, त्याच्या पोराला पण कळते. हा आपला फायदा आहे. आज बऱ्याचशा पोरांना तुम्ही बघा, आपले पोरं सगळे आता आम्ही मराठी मीडियमचा छातीपासून, आज इंग्लिश मीडियम तुमच्या घरातले पण पोरं असतील, त्या पोरांना सांगितलं अ ब ए बी अ ब स ड अ ब अ ब काय म्हणतात, अ ब क ड वाचायला लावा, त्याला नाही वाचता यायचं. आता सुनील शेठ सांगतो, तुम्ही सुनील शेठच्या सुनील शेठच्या रियाला किंवा साक्षीला तिला फक्त सांगायचं की साधारण ते मराठी एवढी ओळ वाचून दाखवा, नाही वाचून दाखवा. मी माझ्या दुकानात अनुभव घेतलेला आहे. हा प्रॉब्लेम काय आहे की आपण त्यांना कुठं पाठवलं नाही, शिकलं नाही, त्यांना फक्त पैसे द्यायचं आणि घ्यायचं कळालेलं आहे. लक्षात घ्या. तर हा गॅप आपण इथं दूर करू शकतो. राहिला सगळ्यात महत्त्वाचं, प्रोडक्ट ज्यावेळेस आपल्याकडे वाढतील, वाढल्यानंतर त्याची मांडणी लय व्यवस्थित आहे. मांडणी मांडणी म्हणजे की जो पहिले गिराईक येणार आहे त्या गिरायकाला नेमकं काय काय अडचण दिसलं पाहिजे. ही गोष्ट समजा आपलं छोटंच दुकान आहे, छोट्या दुकानामध्ये आपली व्यवस्थित त्याला मांडणी पाहिजे. मांडणी केल्यानंतर तो गिराईक म्हणत ते दे, ते दे, ते दे, ते दे. आपली वस्तू असते ड्रावरमध्ये कुठं कोपऱ्यात, त्याच्यात, त्याच्यात, कोपऱ्यात, त्यामुळे सापडत नाही. मग त्याच्यामुळं काय होतं की आपला धंदा लॉस होऊन जातो. मग आपल्याकडे असून होत नाही. मग ज्यावेळेस तुम्ही डिस्प्ले करता ना त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, आपली मॅन पॉवर पण वाचते. ते जरा बघतो म्हणजे घेऊन ये, तुम्ही घेऊन आला की लगेच बरोबर तेवढे पैसे देऊन जातो, ते किंमत नाही विचारत, कारण की त्याला दिसतं. पण ज्यावेळेस गिराईक सांगतं ना ते तेवढेच पैसे देतात, त्याला सवय लागली. ती सवय मोडण्याचं कारण म्हणजे आपण त्याला नेमकं वागवतो कसं, त्याच्यावर डिपेंडन्सी त्याच्यामध्ये. ज्यावेळेस आपण एक व्यवसाय तयार करतो ना, तर व्यवसाय तयार करताना पहिले सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण झिरोपासून हिरो कसं झालो पाहिजे, ते पहिले ध्यानात पाहिजे. म्हणजे आपल्याला करायचं म्हणून करायचं या उद्देशाने एकही धंदा आजपर्यंत सक्सेस झालेला नाही. कारण की ज्यावेळेस बाप एखादा लाथाड मारतो त्यालाच काहीतरी करावं लागेल, पण बळजबरी एखाद्याला तयार करून दिलं का कोणतरी टाकून दिले, आपण फक्त जायचं आणि बसायचं करायचं, याच्यावर धंदा होत नाही. आपल्याला पण उचलावं लागेल तेव्हा आपल्याला गिराईक आपल्याकडे येईल. आता बऱ्याचशा वेळेस प्रॉफिट ऑफ रेशोचा विचार केला जातो की बाबा काय निघन काय नाही. आता मारवाडी कॅल्क्युलेशन तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की काय असतं, तिथं आपलं सगळ्यात महत्त्वाचं दुःख आहे याच्यामध्ये. मारवाडी माणूस काय करतो माहिती आहे का, एक लाख रुपयाचं लोन घेतो, तिकडे व्याजाने पैसे उचलतो, एक टक्का दोन टक्क्यांनी व्याजाने. या कॅल्क्युलेशनवर आपण अजिबात लक्ष देत नाही. मारवाडी मारवाडी माणूस हा कॅश अँड कॅरी धंदा का करतो याचं कारण असं, या एक लाख रुपयाचे दहा लाख रुपये कसे करणार याच्यावर तो फोकस करतो. आणि ते एकाच वर्षात कसं करायचं, तो पर डे कॅल्क्युलेशन करतो, पर डे कॅल्क्युलेशन. त्या वस्तूच्या पाठीमागं दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये वाचवता वाचवता तो तीनशे पासष्ट दिवसाचे ते दहा रुपये किती होते हे कॅल्क्युलेशन त्याचा फोकस असतो. आपण इथं डायल्युशन करतो आणि आपण डायल्युशन काय करतो माहिती आहे का, एका वस्तूच्या ऐवजी दहा वस्तू आणतो. तो काय करतो माहिती आहे का, दोनच वस्तू आणतो, एक विकतो आणि एक हे करतो. तो पेट्रोलला खर्च लय करतो, तो पेट्रोलला खर्च लय करतो, पण त्याच्यातून तो अनुभव घेतो. अनुभव घेऊन काय करतो डायरेक्टली तो तिथं मास्टर बनतो. हे एक लाख रुपये गेले का त्यांनी वर्षात जवळपास नऊ लाख रुपये कमवतो. दुसऱ्याच्या पैशावर धंदा कसं करणं हे आपल्याला जमलं पाहिजे. आणि हे जमतं केव्हा, ज्यावेळेस आपण त्यांच्या सवंगड्यामध्ये येतो, बोलतो. संयम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये की आपण त्या लोकांना दोषी ठरवतो की आपण आपल्याकडे आलेला आपल्या जमिनी घेतली त्यांनी असं केलं, पण ते नेमकं कसे झाले त्याचा अनुकरण आपण करत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते शक्य आहे केल्याने, असं काय त्याच्यामध्ये काय दुवा त्याच्यामध्ये काही नाही आहे, पण त्यांचा एक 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 गोष्टीचा फक्त त्यांना त्या नजरेने बघून घेणं गरजेचं आहे. आपण ते करत नाही, तिथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्या याच्यामध्ये. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं माहिती आहे का, तुम्ही कंपनी एम्प्लॉय होता, कोणत्या कंपनीत आहे? हां, काय ते काम करते? मेंटेनन्स. आता मेंटेनन्समध्ये तुम्ही समजा मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट करता मला माहिती, मेंटेनन्समध्ये काही फ्री गुड्स वगैरे देतात का, सॅम्पल वगैरे काही येतं का? देता ना? तुम्ही सांगितलं सॅम्पल म्हणजे काही काम केलं. कंपनी काय करते किराणा दुकानाच्या हिशोबात मी तुम्हाला एक सांगतो, किंवा पुंड साहेबांच्या हिशोबात सांगतो. पुंड साहेब एखाद्या समजा नाही का बुवा राजू ट्रेडचं काम करते उदाहरणार्थ, राजू ट्रेड काय करतं माहिती का, यांनी धंदा केला तर धंदा केला तर यांना काय करते, एक डिस्प्ले देते किंवा कॅटलॉग देते. कॅटलॉग दिल्यानंतर गिरायकाला बरोबर व्हॅरिएशन मिळतं. तसं किराणा दुकानाच्या बाबतीमध्ये काय होतं माहिती का, रॅक येतात, फ्रीज येते, डिस्प्ले येतात, अनेक प्रकारच्या वस्तू येतात, घड्याळं येतात, नंतर पुन्हा छोटे छोटे झालेले आयटम डिस्प्ले करण्यासाठी येतात. हे युटिलायझेशन केव्हा येतं माहिती का, ज्यावेळेस आपण एका कंपनीच्या माणसाबरोबर व्यवस्थित बिहेवियर करतो. आपण पहिले काय करतो, कंपनीच्या माणसालाच घोडा लावून टाकतो, तू येत नाही, काय नाही, आला नाही तर माल टायमाला देत नाही, तुमचा डिस्ट्रीब्युटर माल देत नाही, तुम्ही रेटच असे लावता, तेच लावता, त्याला तुम्ही चहाच पाजत नाही तर ते तुम्हाला काय सर्व्हिस देईल तुम्हाला. तिथं आपण दुर्लक्ष करतो. आणि मारवाडी माणूस बरोबर काय करतो, चहाच्या ऐवजी लस्सी देतो, म्हणजे तो बराबर रेट काढतो, किंमत काढतो, सगळ्याच गोष्टी काढतो. त्यात काय होतं, त्या माणसाला पण पूर्णपणे डायरेक्टली उपयोग होऊन जातो. आणि त्या वस्तूमुळे काय होतं, गेल्या चार आपल्या वर्षामध्ये एक पेटी जायची ना, ते दहा पेट्या जातात, आपल्याला कळत पण नाही धंदा कसा होतो. या गोष्टी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या.
त्या माणसांबरोबर सगळ्यात जास्त कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता उदाहरणार्थ माझे सांगतो तुम्हाला, माझ्याकडे ना कॅडबरी जवळपास साधारणतः दहा वीस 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 हजाराची कॅडबरी जाते. वीस एक हजाराची कॅडबरी गेल्यानंतर डायरेक्टली मला कंपनी काय करते, हजार रुपये डिस्काउंट देते डायरेक्टली कंपनीला, कंपनीच्या माझ्या अकाउंटला. या हजार रुपयामध्ये माझा पगार काय लाईट बिल निघून जातं, पोरांचं पेट्रोल निघून जातं, काही ना काही निघून जातं. हे आपली इन्कम येते. आपण हे इन्कम कायम दुर्लक्ष करतो प्रत्येक धंद्यामध्ये. त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करण्यासाठी आपल्याला पहिले प्रयत्न करावा लागतो. या प्रयत्नाशिवाय आपल्याला काही यश लाभत नाही. आपण काय करतो, विचार करतो त्याचं चालत नाही, ह्याचं चालत नाही, मग आपलं पण चालणार नाही. या न्यूनगंडाचा पाठ, न्यूनगंडाचा ना पाळता आपल्याला पुढं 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 जावं लागतं. धंद्यामध्ये करताना कोणती, आता तुम्ही इथं बसलात, सकाळी सकाळी आला आणि छोटं शिबिर आहे म्हणून तर बसूच वाटलं, तुम्ही जर स्वच्छताच नाही केली तुमच्याकडे गिऱ्हाईक येईल का? नाही येणार ना. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉडक्ट डिस्प्ले पुसून पासून येणं, सगळं व्यवस्थित आपल्याला लावणं, आपला चेहरा हे लोकांना सादरीकरण गरजेचं आहे. तेव्हा लोक आपल्याकडे येतात, चार लोकांना सांगतात, चार लोक सांगितल्यानंतर डायरेक्टली टिळक रोडच्या ऐवजी डायरेक्टली काय करतात, जुनाच रोड. आज दहा वर्षापूर्वी त्या रोडला लय महत्व होतं, आज या रोडला काय महत्व आले? डिस्प्ले आला, अनेक प्रकारची साफसफाई व्यवस्थित झाली, इथं रस्ता वाहतो. ह्याच गोष्टी सगळ्या स्वच्छ स्वच्छता डिपेंड आहे. यापेक्षा स्वच्छता तिकडे कमी आहे, बरोबर आहे का नाही? या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे अनु अनुकरण हे आले. आता काय झाले, पहिली गोष्ट विचारपूस काय करायला केला जातो की साधारणतः माझ्याकडे जागा नाही आहे. जागा अवेलेबल कसं करायचं ते आपल्यावर डिपेंड आहे आणि आपल्याला आपली हिंमत पाहिजे त्याच्यामध्ये. मग तुम्ही शंभर स्क्वेअर फीटमध्ये पण करू शकता, दोनशे स्क्वेअर फीटमध्ये पण करू शकता. जी मॉल सेगमेंट आलेली आहे, या मॉल सेगमेंटमध्ये काय झालेलं माहिती आहे का, प्रोडक्ट व्हॅरिएशन भरपूर दिसायला लागलेली. हे छोटं पहिले या दुकानामध्ये छोटं दुकान होतं, आज या ठिकाणी सगळा डिस्प्ले व्यवस्थित केला, मध्ये एक रॅक बसू शकतो, बसलं तर छोटंच काउंटर, पहिले काउंटर लय मोठे होते, छोटंच काउंटर जा पटकन बघून काय अडचण नाही. तर एक ठरवलं की सगळ्या वस्तू वाढत वाढत चालतात, लोक जात नाही. धंदा करायला जागा लागत नाही, लोक लागतात, एवढं फक्त आपल्याला माहिती आहे. बरोबर का चुकतंय? हा हा आता याच्यापेक्षा हे सांगायला तर भरपूर हे गेलं, अजून भरपूर होते. आता चर्चासत्र पहिले करू की तुमच्या अजून नेमकं अडचणी काय काय आहेत आणि त्याचं अनुकरण फक्त सुरुवातीला आज एक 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 टप्पा करत गेला ना, तर ह्या गोष्टी आपल्या पुढे जाऊन फायदा होतात. आता तुमच्या मला हे सांगा अजून अडचणी त्याच्यामध्ये काय राहिलंय, काय काय वाटतं वाटतंय तुम्हाला?
काय सर?
काय त्रास नाही, एकदम व्यवस्थित बोला, काय अडचण नाही. कधी कधी असं पण वाटतं बोलायला सोपं वाटतं, करायला नाही, नाही बोलून करून पण दाखवलेलं आहे, हे बोलून करून पण दाखवले आणि करतोय पण. आता माझं आहे ना, माझे तीन ॲग्रिकल्चरचे दुकान आहेत, एक दुकान चार हजार स्क्वेअर फीट आहे, चार गुंठ्यामध्ये माझं खतं, औषधं, बियाणं, नंतर खते हे सगळं पूर्ण अवेलेबल तिथं. त्याच्यामध्ये हार्डवेअर सेक्शन पण आहे. तुम्ही आलात तिकडे सिद्धटेकला दर्शनाला करायला तर तुम्हाला ते अवेलेबल आहे. म्हणजे वन स्टॉप सोल्युशन मी त्या याचं कारण सांगतो. हे वन स्टॉप सोल्युशन मी जे बनवलं ना, शेतकऱ्याला कुठंच जायची गरज, त्याला राशीनला जायची गरज नाही पडणार, दौंडला जायची गरज नाही पडणार, श्रीगोंद्याला जायची गरज नाही पडणार, नगरला जायची गरज नाही पडणार. तेच रेट मी तिथं अवेलेबल त्यांना करून दिले. जो नट एक साधारणतः सत्तर रुपये किलो होता, तो मी ते साठ रुपयालाच अवेलेबल करून दिला. ते अवेलेबल होऊन कस्टमर तिथून निघून जातो. तर ह्या सोल्युशनमध्ये काय राहिली, हे सोल्युशन तसं तयार केलेलं आहे त्या लाईनमध्ये. ह्या सोल्युशनमध्ये तुम्ही सगळे आपण करू शकतो. ठीक आहे, धन्यवाद. तुमचा हात दुखला असेल.